डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं संजय खामकर यांना राज्यस्तरीय संत रविदास महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं सत्कार सोहळा आयोजित केला होता. पद्मश्री पोपटराव पवार आणि ज्येष्ठ साहित्यिक सोनाग्रा यांच्या हस्ते खामकर यांना शहरातील टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात मानपत्र प्रदान करून त्यांचा सत्कार केला गेला. समाजसेवेचं व्रत घेतल्यास आपण कुटुंबाचे राहत नाही, समाज हाच आपलं कुटुंब बनतो. समाजहितासाठी संघर्ष करून चळवळ उभी करणं ही समाजाची गरज बनली आहे. अशा चळवळी उभ्या राहिल्यास समाज जिवंत राहतो. संजय खामकर सामाजिक चळवळीतून पुढे आलेलं नेतृत्व असल्याचं प्रतिपादन पद्मश्री पोपटराव पवार यांनी केलं.
शेवटी आपण समाजासाठी काम करत असो त्यावेळी कुटुंबाचे राहत नाही आपण, आणि समाजासाठी एकदा पत्करलं का ते करतच राहावं लागतं. आणि म्हणून आज ज्या महानुभावांच्या समोर ज्यांच्या प्रेरणेवर हा देश उभा आहे त्या सर्वांचं या ठिकाणी आपण अभिवादन केलेलं आहे. आणि ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे आणि या संपत्तीच्या विचारधारेवरच आपण समाजामध्ये काम करत असतो. म्हणून आपण संत रविदास एवढं मोठं, खरं म्हणजे कार्ल मार्क्स त्यावेळेस झाला, त्याच्या अगोदर रविदासांनी जी समता मांडली, जो समाजवाद मांडला, तीच विचारधारा घटनाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती हीच विचारधारा उद्याच्या भविष्यकाळात या राष्ट्राला तारणार आहे.
म्हणजे जे आनंदात सहभागी होतात तेच खरी माणसं असतात आणि आनंदात सहभागी होणं हे फार महत्त्वाचं आहे. असं म्हणतात की एकदा एक बौद्ध भिक्षू एका लहान मुलाला घेऊन चालले होते. त्या लहान मुलाला एक प्रश्न पडला होता की हे इतकं मोठं आकाश आहे आणि या आकाशाला खांब नाही, हे आकाश वरती राहिलं कसं?
त्याने गुरुजीला विचारलं की गुरुजी, आकाशाला खांब दिसत नाही, कधी पडेल याचा नेम नाही, मला सांगा आकाशाला खांब कुठे आहे? गुरुजी म्हणाले की चल माझ्याबरोबर, तुला आपोआप कळेल आकाशाला खांब कसे असतात. एके दिवशी ते दोन्ही गेले. एके ठिकाणी मोठं लग्न होतं, मोठ्या गावाच्या पाटलाचं लग्न होतं, खूप धूमधाम चालली होती खाण्याची जेवणाची. हे भिक्षू जेव्हा तिथे गेले तेव्हा पाटलांनी सांगितले की आले का तुम्ही आता? अरे आमचे सगळ्यांचे जेवण व्हायचे, निघा आता इथून, येऊ नका. हाकलून दिलं.
चर्मकार विकास संघाचे अध्यक्ष सन्माननीय संजयजी खामकर साहेब यांना नुकताच राज्यस्तरीय संत रविदास महाराज हा पुरस्कार सन्मानित करण्यात आला आणि त्या पुरस्काराने सन्मानित केल्यानंतर आज त्यांच्या समाज बांधवांच्या वतीनं, नगरकरांच्या वतीनं त्यांचा एक सन्मान सोहळा आज नगरकरांच्या वतीनं करण्यात आला. त्याच्यामध्ये अनेक लोकांनी भावना व्यक्त केल्या की त्यांच्या खरं एक काम करणाऱ्या माणसाला आज कुठेतरी शासनाच्या वतीनं सन्मानित केलं जातं आणि त्या माध्यमातून एक पुरस्कार म्हटलं तर त्याला पुढच्या कामाकरता खरं तर एक चांगल्या प्रकारे दिशा देण्याकरता किंवा त्याला एक कौतुकाची थाप ही पुरस्काराच्या रूपाने असते. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचा एवढा मोठा पुरस्कार आज संजयजी खामकर साहेब यांना मिळालेला आहे. त्यांना मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी जे काम महाराष्ट्रभर चांगलं एक संघटन समाज बांधवांचं उभं केलं आणि त्याच्या माध्यमातून फक्त संघटन उभा न करता कुठेतरी त्या संघटनेला एक चांगल्या प्रकारची दिशा जो देण्याचा त्यांनी प्रयत्न प्रामाणिकपणाने केला आहे. राज्यभर सातत्याने फिरणं आणि लोकांना त्या माध्यमातून काही ना काही रोजगार निर्माण करणं, जिथं जिथं काही लोकांना अडचण येईल त्या लोकांपर्यंत पोहोचणं, असं गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं कार्य हे राज्यभर सुरू आहे. आणि म्हणून अशा एक व्यक्तीला जेव्हा पुरस्कार मिळतो निश्चित तो आपल्या सर्व नगरकरांचा अभिमान आहे. त्यामुळे मनापासून त्यांचं मी अभिनंदन देखील करतो.
पुरस्कार जो मला मिळाला, या पुरस्काराचे खऱ्या अर्थाने जर मानकरी असतील किंवा हा पुरस्काराचं खरं जर श्रेय असेल तर हे श्रेय माझ्यासमोर जे काम करतात, सामाजिक क्षेत्रात असेल, मित्रपरिवार असेल किंवा ज्यांची मी प्रेरणा घेऊन काम करतो, आणि त्याचबरोबर विशेष करून जे प्रत्येक क्षेत्रामध्ये असतं, प्रत्येक क्षेत्रात विरोधक असतात, विरोधकांना सुद्धा मी या पुरस्काराचं श्रेय देतो. कारण ज्या वेळेस खऱ्या अर्थाने आपल्याला विरोध होतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्याला जिद्दीतून काम करण्याची संधी मिळत असते, प्रेरणा मिळत असते, म्हणून त्यांचं सुद्धा तेवढंच श्रेय या पुरस्कारामध्ये आहे असं वाटतं. आणि हा पुरस्कार संजय खामकरला मिळालेला नसून आपल्या सर्वांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आपलं सर्वांचं योगदान या माझ्या कार्यामध्ये असल्यामुळे हा पुरस्कार आपल्या सर्वांचा हा पुरस्कार आहे असं मला वाटतं. आज खऱ्या अर्थाने अनेक मान्यवरांनी आपल्या सामाजिक कार्याबद्दल या ठिकाणी बोलले, परंतु या ठिकाणी हे सगळं काम करत असताना संजय खामकर फक्त एक निमित्त आहे, परंतु हे सगळं काम करत असताना माझ्या समोर ज्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं, खांद्याला खांदा लावून काम केलं, अनेक विषय असतील, संघटनेचा विषय असेल, सामाजिक विषय असतील किंवा समाजाच्या पलीकडे जे विषय असतील त्या सगळ्या विषयामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने मी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने भारावलेला असल्यामुळे, त्यांचे विचार माझ्यावर अवगत असल्यामुळे त्या विचारातून खऱ्या अर्थाने काम करण्याची प्रेरणा मिळाली आणि त्यामध्ये खऱ्या अर्थाने मला जर खरी प्रेरणा दिली असेल तर ती आमचे माजी आमदार सीतारामजी गंधाट त्यांनी दिली. आमच्या पारनेरमधून एक अतिशय दुर्मिळ असं गाव आणि त्या गावामध्ये पाणी प्यायला सुद्धा मिळत नाही असं नांदूर गाव आणि त्या नांदूर गावामध्ये गंधाट मामांचा जन्म झाला आणि एक चौथीपर्यंत शिक्षण त्यांचं झालं आणि चौथीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर त्यांनी पोटा पाण्याकरता मुंबईकडे वाटचाल केली आणि मुंबईकडे वाटचाल करत असताना आज जर त्यांचा कार्याचा आपण आवाका बघितला, एक चौथी शिकलेला माणूस 20,000 कोटी रुपयाची अभ्युदय बँक उभी करतो आणि हे समाजालाच नव्हे पारनेरकरांकरता काय, परंतु पारनेरकरांबरोबर आपल्या सर्वांच्या करता आपण हा एक आदर्श घेण्यासारखा आहे.
यावेळी आमदार संग्राम जगताप, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रतनलाल सोनाग्रा, हर्षद शेख, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, ज्ञानदेव पांडुळे, जालिंदर बोरुडे, अभिजित पोटे, तारकराम झावरे, सुनील गोसावी, किसनराव पायमोडे, प्राध्यापक सीताराम काकडे यांसह विविध संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष कानडे यांनी केलं, तर सर्वांचे आभार ॲडव्होकेट संतोष गायकवाड यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.